इधर सर हरियाली के लिए।
हरियाली इधर आएगा, हरियाली लेकिन
जी जी आएगा सर, आराम आराम से आएगा सर।
आ रहा सर, आ रहा, बहुत थोड़ा आ रहा ना, आ रहा सर।
थोड़ा थोड़ा आ रहा है, लेकिन आएगा और फिर अक्टूबर के बाद
अक्टूबर के बाद फिर से ऐसा ही हो जाएगा साफ।
स्नो, पूरा स्नो
ये जो ये जो मिट्टी है सर ऐसा हो जाएगा,
सुनो
ऐसा हो जाएगा ना सब.
ऐसे सूखा सूखा हो जाएगा।
और ये पानी जो आया है वो ऊपर से आया, ग्लेशियर से,
ग्लेशियर का है सर।
ग्लेशियर का पानी
ग्लेशियर का पानी.
जी सर।
लेकिन ये पानी आप पीने के लिए इस्तेमाल नहीं करते
नहीं सर, हमारा पीने के लिए बोरवेल का पानी है।
बोरवेल का, क्योंकि ऊपर अभी हम लोग गए थे, वो हमारे ड्राइवर ने किधर से तो पानी भर लिया था, लेकिन वो पानी और ये पानी इसमें फ़र्क है.
जी सर, फर्क है, फर्क है सर।
सर बोल रहे आप।
डिस्किट हुंडरमध्ये सांबा रिट्रीट म्हणून आहे, तिथे आमची राहायची सोय आहे. सांबा रिट्रीट म्हणजे सगळे असे टेंट मस्त, खूपच सुंदर टेंट. राजस्थानमध्ये असं आपल्याला बघायला मिळतं त्या टाईपचे हे सगळे टेंट्स आहेत. आणि आजूबाजूला चारी बाजूला असे डोंगर, तिकडे समोर थोडा स्नो कॅप पण दिसत डोंगराला. आणि आता चार वाजलेत, आम्ही निघालो साधारणतः सव्वा आठ साडेआठच्या सुमाराला, पण थांबत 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 लेहवरनं जे निघालो ते आत्ता इथे पोचलो. हा समोरचा आमचा डायनिंग एरिया आहे आणि आता थोड्या वेळाने या इथे टेबलावरती इथं चहाला आम्ही बसू. त्याच्यानंतर इथली मेन गोष्ट म्हणजे काय आहे, रात्री अकरा ते सकाळी सहा इथं लाईट नसतात. माझ्या मागे तुम्हाला एखादा इंजिनाचा आवाज येत असेल तर तो इंजिनाचा आवाज नसून ॲक्च्युली जनरेटरचा आवाज आहे. इकडे सगळी जनरेटरवरती पॉवर चालते. आणि हा आमचा टेंट आहे. चला तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो. किंचितचा एखाद्याला अंधार असू शकेल, पण कितपत दिसते, हा चांगलं दिसतंय, काहीच प्रॉब्लेम नाही. हा बेड आहे, छोटासा टेंट आहे असा, बसायला एक चेअर दिली आहे. टी व्ही वगैरे काही नाही, वायफाय मात्र आहे. आणि एक नॉर्मली मी टॉयलेट दाखवत नाही, पण यांचं टॉयलेट दाखवतो टेंटचं, कारण ही जेवढी रूम आहे तेवढी <laughs> किंवा त्याच्यापेक्षा किंचितशी कमी अशी टॉयलेटची जागा आहे. आतमध्ये इथे स्टोरेज आहे, एक विंडो दिली आहे, आरसा आहे आणि एक कमोड आणि हे आंघोळीसाठी म्हणून इथे ही जागा. नमस्कार, आज आहे नऊ तारीख आणि आता सकाळचे साडेसहा वाजत आलेले आहेत. आणि एक इथली अशी पद्धत आहे की एक सकाळी साडेसहा वाजता हे जे सगळे टेंट्स आहेत आजूबाजूला सगळ्यांना कॉम्प्लिमेंटरी इकडे चहा कंपल्सरी देतात. नंतर मात्र चहा देत नाहीत, हवा असेल तर तो चार्जेबल असतो. कॉम्प्लिमेंटरी मात्र सकाळी साडेसहाच्या सुमाराला प्रत्येक टेंटला येऊन टक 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 करून चहा देतात. तर आता असाच आता चहा येईल, तर तो चहा पिता पिता मी Travel with Charuमध्ये तुमचा प्रवासी मित्र चारुदत्त आपटे स्वागत करतो. आज आपला जवळचाच प्रवास आहे. इथनं एक साधारणतः चाळीस पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती तुर्तुक म्हणून गाव आहे आणि तुर्तुकच्या पुढे थांग म्हणून विलेज आहे, जे आपलं आधीपर्यंत असं म्हणायचं की आपलं शेवटचं विलेज म्हणून, पण आता जी आपली भाषा आणि जी लँग्वेज आपली चेंज झाली आहे त्याप्रमाणे आपलं भारताचं पहिलं विलेज बॉर्डरचं, पाकिस्तान बॉर्डरचं तुर्तुक आणि थांग ही जी दोन्ही गावं आहेत ते एकोणीसशे एकाहत्तरची जी लढाई झाली त्याच्यामध्ये या दोन्ही गावांची एक सुंदर अशी इंटरेस्टिंग स्टोरी आहे की ही गावं भारतामध्ये कशी सामील झाली ती तुम्हाला तिकडे गेल्यावरतीच ही इंटरेस्टिंग स्टोरी सांगेन. आता चहा घेतो आणि ब्रेकफास्टला काय आहे ते दाखवतो आणि मग आपला नेहमीप्रमाणे प्रवास आपला इथपासूनचं आपल्या तुर्तुकपर्यंत कसा आहे, रस्ता कसा आहे, कुठून जायचं, कसं जायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. भेटूया थोड्याच वेळात. मगाशी मी चहाचा उल्लेख केला, हे असे सगळीकडे कप आणि थर्मास घेऊन फिरतात बघा चहासाठी. अभी हमको चले कहाँ दिया तो आप आए तो एकदम फ्रेश हो गए. देखो
क्या रही है तो मैं ज़्यादा को
सुबह कितने बजे उठे आप?
साढ़े पाँच।
Good morning sir.
साढ़े पाँच. Good morning.
Ji sir.
तो शुगर कितने होंगे चाय में?
शुगर अपना नॉर्मल एक चमचा चलेगा. रात को हम लोग बाहर आए थे ग्यारह साढ़े ग्यारह बजे तारे देखने के लिए, फिर लेकिन कुत्तों का भौंकने का आवाज़ आया, फिर अंदर चले गए.
जी जी सर.
बोला किधर से आगे कुत्ते तो प्रॉब्लम आते हैं ना यहाँ पे कुत्ते, और रात को बाहर दिखेगा तो प्रॉब्लम नहीं ना.
कुत्ते बहुत है सर. यहाँ फिर काटते नहीं है. नहीं नहीं काटते नहीं है, वो भाग जाते हैं, काटते नहीं है.
काय मॅडम, गरमागरम चहा,
गरमागरम आयता चहा.
आयता चहा मिळाला ना.
ते आयता मिळू शकतो म्हणजे कधी कधी पण.
हां.
साडेसहालाच करून उजाडलेली होती.
कालच्या भागात मी तुम्हाला बहुतेक याचा उल्लेख केला की इकडे रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत लाईट नसतात आणि त्या संधीचा मी अतिशय सुंदरपणे सगळ्यांनी उपयोग करून घेतला. तो असा, आपल्या शहरांमधनं आपल्याला आकाशामध्ये तीन किंवा चार फक्त तारे दिसतात, कारण आपल्या इथे लाईटचं पोल्युशन इतकं असतं की त्याच्यामुळे तारे आपल्याला दिसत नाहीत. आम्ही रात्री अकरा वाजता इथे पूर्ण गुडूप असा अंधार झाला आणि आमच्या हाटमधनं बाहेर आलो आणि वरती बघितलं तर अक्षरशः चांदण्यांचा सडा पडलेला आम्हाला दिसला. अर्थात मोबाईलमध्ये तो सडा काही कॅप्चर होत नाही, पण जेवढा काही कॅप्चर झाला तो आता तुम्हाला मी दाखवतो. पण सांगायचं तात्पर्य हे की स्टार गेजिंगसाठी असं म्हणतात की काही काही आपल्या इथली पण चांगली चांगली ठिकाणं आहेत की जिकडे अंधार असतो, पण हे जे इथलं ठिकाण आहे, एक तर हे ठिकाण उंचीवरती आहे, तीन हजार मीटरच्या वरती आहे, पोल्युशन इकडे काही नाही आहे, अतिशय सुंदर आणि स्वच्छ हवा. काल आम्ही बघितलं म्हणजे कित्येक वीस वीस तीस तीस किलोमीटरपर्यंत लांबचे डोंगर आणि हिमशिखरं अतिशय स्पष्टपणे दिसत होती. तर इकडे पोल्युशन नाही, हाईटवरती आहे. आणि काल काल मुख्य म्हणजे ढग पण नव्हते, त्याच्यामुळे आपल्या आकाशामध्ये किती तारे आहेत याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. म्हणजे पूर्ण आसमंत वरचं, हे जे आसमंत आहे वरचं, हे सगळंच्या सगळं पूर्ण चांदीचे चमचमते दिवे लावलेत का काय असा भास व्हावा एवढे तारे वरती होते. तर तुमच्यापैकी कोणाला स्टार गेजिंगमध्ये जर काही इंटरेस्ट असेल तर पँगाँग तर आहेच आहे की जे आपलं उद्याच्या आपल्या लिस्टमध्ये आहे, उद्या आपण पँगाँगला आहोत, जाणार आहोत. पण इथनं सुद्धा तारे जे आहेत, स्टार गेजिंग जे आहे, अतिशय सुंदरपणे आपल्याला करता येतं. केशवजी, जुले जी जुले, Good morning, कैसे है?
Good morning. बढ़िया सर, आप कैसे?
ब्रेकफास्ट की तैयारी हो रही है?
हाँ जी जी।
क्या है आज ब्रेकफास्ट में?
आज सर वो पोहा रहेगा और आपका वाइट ओट्स रहेगा और ब्रेड।
पोहा रहेगा ओट ओट्स रहेंगे, अच्छा, वेरी गुड.
हाँ, और ब्रेड पकौड़ा रहेगा सर, पराठा रहेगा, ऑमलेट टोस्ट रहेगा।
Okay okay okay.
हाँ जी, चाय कॉफ़ी।
और साढ़े सात बजे से चालू ना? साढ़े सात से साढ़े नौ. Okay, thank you thank you. काय म्हणता आणि हे आपले पुणेकरच आहेत, कोथरूडकरच आहेत, काय म्हणता, कशी झाली झोप काल?
Good morning, good morning. First class. एकदम बढिया.
लेहपेक्षा इकडे चांगली लागली असेल ना झोप?
हो, मस्त लागली आणि थंडही खूप होतं.
लेह हाईटवरती, त्याच्यापेक्षा इकडे चांगली लागली असेल ना झोप?
Yes yes yes.
काय म्हणता आणि बाकी?
मस्त.
आपल्या Travel with Charuच्या प्रेक्षकांना तुमचं नाव पण सांगा, कुठनं आलात?
माझं नाव गिरीश फणसळकर, मी पुण्याचा आहे आणि आम्ही एकत्र लेहपासनं फिरतोय चारू बरोबर.
बर, व्हेरी गुड. <laughs> आणि आता कितवा दिवस तुमचा?
आता आमचा पाचवा दिवस.
पाचवा दिवस. विशेष म्हणजे एक तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आपल्याला प्रवासामध्ये असे वेगवेगळे लोक भेटतात आणि अचानक असे योग येतात जुळून.
आमचं शेड्यूल आणि यांचं शेड्यूल अगदी बरोबर सारखं आहे. आमचा फक्त एकच आहे डिफरन्स की आम्ही चंदीगडपासून आलो, हे डायरेक्ट लेहला आले. पण आम्ही ज्या वेळेला पोचलो लेहला तेव्हापासून हे आमच्या बरोबर आहेत आणि आमची जी आयटनरी आहे यांची आयटनरी पण सेमच आहे. म्हणजे आज आता हे सुद्धा तुर्तुक आणि बाकी थांग विलेज वगैरे, उद्या पँगाँग, त्याच्यानंतर परत लेह, असा सगळा यांचा आणि आमचा प्लॅन अगदी सेमच आहे.
करेक्ट.
आणि क- चांगली ओळख झाली. म्हणजे आपण असं म्हणतो की काही काही मित्र आपले शाळेपासूनचे असतात, काही काही आपले कॉलेजपासूनचे असतात. तसं आता आम्हाला हे सा म्हणायला हरकत नाही की हे आमचे <laughs> लेह ट्रिपचे चांगले अगदी फॅमिली फ्रेंड झाल्यासारखे आहेत.
येस. गिरीश फणसळकर आणि आमचे अ, आणखीन एक मित्र आहेत. आम्ही सगळे एकत्र ट्रॅव्हल करतोय.
त्यांची भेट तुम्हाला नंतर घडवतो.
चल.
चल चला आता आवरूया आपण पटापट, आपल्याला निघायचं आहे आता जायला तुर्तुकला.
येस.
ब्रेकफास्ट करू आणि क- तुर्तुकला आपण परत भेटलो तर तिकडे पण असंच अ, सगळं आपण बघूया आणि काय वाटलं तुर्तुकबद्दल ते पण आपण रेकॉर्ड करूया.
साधारणतः दहा साडेदहाला असं दमून होतं, सबंध दिवस दमलो होतो, तर झोप अशी मस्त लागली आणि बघतो तर रात्री अकरा वाजता खाट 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 खाट, उठा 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 म्हणून जोर जोरामध्ये आवाज येत होता. एवढ्या मी घाबरलो, म्हणा नवीन एरिया कुठे, बघतो तर आमचा रोहित तारे बघण्याकरता आम्हाला बोलवत होता.
काय रे?
छान.
इतकं सुंदर स्टार गेजिंग होतं.
हां,
म्हणलं इतकं सुंदर स्टार गेजिंग चालू होतं.
चार्जेबल आहे, तुम्हाला फ्रीमध्ये दाखवतो.
म्हणजे आम्ही माझा पहिल्यांदाच एवढा चांगला अनुभव होता की वरती बघितलं आणि लाखो सगळे लाखो तारे दिसत होते नुसते. आणि अप्रतिम झाला अनुभव तो.
तुम्ही पाहिले का हो मग तारे?
आम्ही झोपेमध्ये तारे पाहिले एकदम, अतिशय सुंदर दिसत होते झोपेमध्ये तारे सगळे.
झोपेमध्ये तारे पाहिले.
आज नक्की पहा. आज सुद्धा जर स्काय क्लिअर असेल तर मिळेल, पण खरंच खूप छान फोटो हे अनुभव होता.
आज आज नक्की पाहूया.
फोटोज ते justice देऊ शकणार नाही इतका छान अनुभव होता तो.
Good morning.
पण Yes, amazing.
नाही.
इथे इरिगेशनची सिस्टम कशी बघा. हे जे पाणी येत आहे हे पाणी नॅचरल ग्लेशियर्समधनं येणारं पाणी आहे. आणि यांचं जे गेट आहे समोरच्या बाजूला, इकडच्या बाजूला, या गेटच्या बाहेर मोठा असा एक झरा आहे आणि तो झरा त्यांनी इकडे असा डिवाइड केलेला आहे. आणि हे पाणी सगळं यांच्या इथल्या जो काही भाजीपाला किंवा जी काही झाडं आहेत त्या झाडांना हा सगळा पाण्याचा जो प्रवाह आहे तो सगळा त्यांनी वळवलेला आहे.
ही जी झाडं दिसत आहेत छोटी छोटी लावलेली, तिथपासून ते तिथपर्यंत ही झाडं, हे जे झाड आहे इथे मी तुम्हाला आता जे दाखवतो, हे जे झाड आहे या झाडाची छोटी छोटी कलमं आहेत. म्हणजे अजून काही वर्षांनी ही झाडं, छोटी छोटी जी झाडं आहेत ती सुद्धा अशीच मोठी होतील. केशव, ये व्हाईट ओट्स ना, रेडीमेड है.
व्हाइट ओट्स है सर, पोहा है।
ये पोहा,
अच्छा
आलू पराठा,
ग्यारह नंबर
ये ब्रेड पकोडा.
कौन है?
ब्रेकफास्ट मस्त गरमागरम आलू पराठा, पोहे आहेत आणि व्हाईट ओट्स आणि बाकीचे आयटम तुम्हाला दाखवले. पराठा मात्र अतिशय सॉफ्ट आणि गरम आणि सुंदर आहे. कंप्लीट लेह लडाखमध्ये ही एक गोष्ट चांगली आहे, प्रत्येक रिसॉर्टच्या इथे अशी गाडी येते सकाळी सकाळी आणि सगळा कचरा घेऊन जाते. स्वच्छ, सुंदर आणि साफसुथरं लेह लडाख. तर आता आपण हुंडरला इकडे पोचलो. चहा पानाचा कार्यक्रम चालू आहे आणि पुण्यावरनं आलोय म्हटल्यावरती भाकरवडी चितळ्यांची आहे, साटोरी आहे आणि एक महाजनांकडनं आणलेली घारगे, भोपळ घारगे आहेत. अतिशय उत्तम, सगळे टेस्टी. आता आता आमचा ट्रिपचा भाट्यांची गुळपापडी, भाट्यांची गुळपापडी सांगायचं राहिलं. आता आमच्या ट्रिपचा चौथा दिवस आहे, चौथाच ना, ऑक्सिजन लेवल कमी असल्यामुळे लक्षात येत नाही कितवा दिवस आहे, तिसरा तिसरा दिवस आहे. आता आम्ही पोहोचलो हुंडरला आणि साडेपाच वाजता आम्ही आता सँडड्यून्स बघायला जाऊ. जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी तसं इकडे त्रिवेणी संगम आहे, एका बाजूला डोंगर, डोंगरावरती बर्फ, उजव्या हाताला म्हणजे या साईडला श्लोक नदी आणि त्या नदीच्या किनारीच सँड ड्यून्स, म्हणजे राजस्थानमध्ये जसं आपण बघतो वाळवंट, जैसलमेर असेल किंवा अजून कुठली वाळवंट असेल, फक्त वाळूचा कलर इकडे वेगळा आहे, तिकडचा वाळूचा कलर आणि इकडचा वाळूचा कलर वेगळा आहे. पण इथे सुद्धा तशीच सँड ड्यून्स आणि उंट सुद्धा बघायला मिळतो. पण इथला उंट जो आहे त्याला दोन हंप असतात आणि आपले जे राजस्थानमधले त्याला एकच असतो, इथे दोन असतात. म्हणजे त्या दोन हंपच्या मध्ये आपण व्यवस्थित मागे आपल्याला टेकाला असल्यासारखं बसू शकतो. तर आता प्रत्येकाला विचारतो की आतापर्यंत प्रवास कसा झाला आणि दोन दिवसांनी आम्हाला जायचं आहे पँगाँगला, तर पँगाँगसाठी त्यांनी काय काय तयारी केली आहे त्यांना विचारतो. महाजन साहेबांपासून सुरू करतो. खाली
लेहवरून आम्ही सकाळी सव्वा आठ साडेआठला निघालो. येताना कार्डंगुला पास, तिथे एक एक्सपिरियन्स हायेस्ट मोटरेबल रोडचा जो आहे तर तो त्या तिथं जाऊन मग आम्ही आता हुंडरला पोहोचलेलो आहे. पण इथं जी व्यवस्था आहे म्हणजे सांबा रिट्रीट अतिशय सुंदर. एकवीस त्यांचे असे टेंट आहेत, त्याच्यामध्ये पूर्ण वुडन फर्निचर आणि it is just beautiful की आणि चारी बाजूने डोंगराने आपण सराउंड झालेलो आहोत. हा कॉम हा जो कॉम्प्लेक्स आहे चारी बाजूने डोंगर आहेत आणि काय निसर्गाच्या सान्निध्यात राहण्यात मजा असते जी आपल्याला मुंबईला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पण मिळणार नाही, ती आम्ही आता एन्जॉय करतोय. आता इथून पुढचा संध्याकाळी आम्ही जाऊ सँड ड्यून्स वगैरे बघायला, तेव्हा will enjoy. आता तर मजा चालू आहे, चहा भजी.
भजी पण आली. बर.
येस.
येस, सो आम्ही जे लेहवरनं निघालो तर आम्ही मेन म्हणजे खारडुंगला पास आम्ही कव्हर केला.
झालं.
तो नाईन्थ हायेस्ट मोटरेबल रोड आहे सध्या. तो एकेकाळी the highest motorable road होता. सो आम्ही तो कव्हर केला आणि एकदम अ, मस्त एक्सपिरियन्स झाला सगळ्यांना. आणि अ, तिकडनं मग आम्ही अ, हंडरला यायला, नुब्रा व्हॅलीला येताना आम्हाला मध्ये गो कार्टिंग लागलं. तर तेव्हा मला कळलं की it is the world highest go karting point. So आम्ही तिथे गो कार्टिंग सुद्धा करून तो पण एक्सपिरियन्स केला. आता सँड ड्युन्सला जाऊ आणि अ, हंडर थोडं लोअर अल्टिट्यूडवरती असल्यामुळे कोणाला तसा त्रास अ, काही वाटत नाहीये जास्त. आणि अ, आता पँगाँग लेकला जेव्हा जाऊ तेव्हा मात्र नक्कीच थंडी असेल, त्याच्यामुळे तिकडे तिकडे जायला अ, आमचे विंटर क्लोज आहेतच. सो तिकडची सुद्धा वेगळी अ, मजा नक्कीच घेऊ. आणि हे कॅम्प्स जे सगळे आहेत ते एकदम सुंदरच आहेत.
हंडरला पोचायचा अप्रोच रोड तसा खूपच लॉंग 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 होता, पण इथे आल्यावर आता एकदम रिफ्रेश वाटतंय आणि सँड ड्यून्सची एक्साइटमेंट आहे. मध्ये खारदुंगला पास हा आमचा आता ट्रिपमधला चौथा पास होता, पाचवा पास होता, त्याच्यामुळे सगळे पासेस खूप मस्त आम्ही एन्जॉय केले. अ, थोडा of course A M S सारखा थोडासा त्रास झाला, बट that was expected. बाकी ट्रिप एकदम मस्त झाली आहे आणि पँगॉंगसाठी आता एक्सायटेड होतो.
बरेच जण याच्याबरोबर बोलले, पण मी थोडं तुम्हाला मागे घेऊन जातो, थोडंसं मागे. म्हणतात की ट्रिप लेह ladakh इथपासून मी सुरू करतो. जास्त नाही, एक दोन वाक्य दोन वाक्यात मी संपीन त्याच्यामध्ये. लेह ladakh जायचं ठरवलंच होतं, मी आणि माझी बायको ठरवलं की आपण जायचं लेह ladakh ला. पण बरेचसे म्हणतात ना सोशल मीडियावर काय काय गोष्टी असतात की असं करा तसं करा, ही काळजी घ्या ती काळजी घ्या, तुम्हाला हा त्रास होईल त्रास होईल. बिलीव्ह मी, आल्यानंतर थोडा एक एम एस सोडला तर बाकीचा काही कुठल्या प्रकारचा त्रास झाला नाही, जर तुम्ही प्लॅन व्यवस्थित केली तर. आणि आमचं म्हणतात की माझं तर ॲटलीस्ट भाग्य आहे की मी Travel by Charu यांच्यातर्फे मी आलेलो इथे. दुसरी गोष्ट, ते आमचे नातेवाईकच आहेत, <clears throat> ते आहे त्याच्यामध्ये, त्यांच्याबरोबर त्यामुळे असल्यानंतर त्यांनी आमची जशी म्हणतात की सगळ्यांची ती काळजी तशी आमची त्यांनी काळजी घेतली त्याच्यामध्ये. आणि जो प्रवास आतापर्यंत झाला, लेह म्हणा ते आता इथे आम्ही इथे आलो त्याच्याप्रमाणे प्रवास अतिशय छान होता, कम्फर्टेबल होता. प्रत्येक ठिकाणी मी थांबलो, प्रत्येक ठिकाणी मी साईट सीइंग केलं, प्रत्येक ठिकाणची आम्ही मजा हे केली, इकडची ऑथेंटिक फूड आम्ही खाल्लं. अशा सगळ्या गोष्टी करत करत आज आम्ही इथे आलोय आणि त्याच्या पुढचा प्रवास याच्यापेक्षा मस्त आणि जोरदार होणार आहे यात काही शंका नाही. Thank you.
तर सगळ्यांनी सगळं बोलून झालेलं आहे.
पण सांगायचं म्हणजे खूपच मजा आली आणि ही ट्रिप होणं म्हणजे माझ्यासाठी खूप टेन्शन होतं, कारण मला खूप भीती वाटत होती यायला इकडे की काय होईल काय नाही. पण खूप छान झालं सगळं, सगळं व्यवस्थित पार पडलं आणि ह्यापुढलंही छान पार पडेल आणि मी थांबवते.
हो, छान झालंच आहे. मेन म्हणजे सगळ्यांनी सगळं सांगितलेलं आहे, बरोबर आहे, पण सगळ्यांनी सांगितलेल्या इन्स्ट्रक्शन आम्ही सगळ्यांनी पाळल्यात आणि जे काय आम्ही अनुभवलंय ते because of those instructions we have really made it. आम्हाला जो त्रास वाटत होता, मला तर मी अस्थमॅटिक पेशंट आहे, पण मला त्रास नाही झाला वरती ऑक्सिजनचा, कारण मी पाणी जसं सांगितलं होतं तसं पीत गेले, ओ आर एस घेतलं, ज्या ज्या इन्स्ट्रक्शन्स आम्हाला इन्स्ट्रक्टर्सनी सांगितल्या आणि अनुभवी लोकांनी सांगितल्या. Slow walking was one of that and we really observe all of them and we could make it till this and we are I am sure की इथून पुढे पण आमचं तसं छानच होईल. पँगॉंगसाठी पण आम्ही भरपूर थंडीचे कपडे लागणारे घेतलेले आहेत. Just hope that we'll do that also fine. Thank you.
Leh ladakh चं तर खरं तर या मुलांमुळे आता हे आज आपलं स्वप्न पूर्ण होतंय म्हणायला हरकत नाही, कारण थोडंसं खरंच टेन्शन वाटतच होतं. आणि मागच्या वर्षी जरी विंटर स्पिती केली अगदी तेव्हा वाटत होतं की आम्ही तिथे जाऊन आले म्हणजे इथे काहीच होणार नाही, पण प्रत्येक ठिकाणचा निसर्गही वेगळाच असतो आणि त्याच्यामुळे तिथला तिथला अनुभव दरवेळेला वेगवेगळा येऊच शकतो. आणि तसंच आमचं काल झालं, परवा येताना सुद्धा आम्ही जे मनाली टू लेह जे आलो तो पण आम्हाला एक्सपिरियन्स फारच म्हणजे लक्षात राहील असाच होता. आणि आता सुद्धा आता हे आता जे सगळं छान वाटतंय परत आज हटमध्ये राहण्याचा तर आमचा पहिल्यांदाच हा हे आहे आणि पेंगॉंगलाच आम्ही फक्त राहू असं माहिती होतं, वाटलं होतं म्हणजे, आणि इथे आल्यावर तोही एक सुखद धक्का मिळाला आणि खरंच ट्रिप त्यामुळे आता छान चालली आहे, मस्त वाटतं एकदम.
लास्ट इयर विंटर स्पिती झाली आणि आता लेह ladakh झालं. सो या दोन्ही ट्रिप्स ऍक्च्युली आमच्या ऑलरेडी प्री प्लॅन्ड होत्या खूप वर्षाआधी आणि ज्या दोन्ही ट्रिप्स काही कारणांमुळे, वेगवेगळ्या कारणांमुळे कंप्लीट होऊ शकल्या नाहीत. पण आता यावेळेला दोन्ही trips within a span of two years complete होत आहेत. सो छान मस्त वाटतंय.
ते कदाचित म्हणजे आता असं म्हणायला हरकत नाही, तेव्हा आम्ही फक्त तिघं जाणार होतो आणि सुरुचीच्या या ट्रिप जोडीनीच करायची हे होती बहुतेक, तोच योग होता, फक्त आई बाबा तिला नको होते, बरोबर, तिचा
योग होता.
त्याच्यामुळे ऍक्च्युली म्हणजे मग खरं म्हणायला गेलं तर ह्याच्यामुळे आपल्या ट्रिप्स सगळ्या कंप्लीट होत आहेत.
हक्काचा माणूस तिच्या बरोबर ये झाल्या.
ये
रोहितला पूर्ण क्रेडिट त्याचं आहे, पण तुझा छान त्याच्याबरोबर कारण अरे कधी कधी तर आपल्या
नाही नाही, पूर्ण क्रेडिट पूर्ण क्रेडिट सगळ्या प्लॅनर्सला.
आपलं
हे झाले आता कॅन्सल झाले, बुकिंग करून कॅन्सल कराव्या लागल्या होत्या, त्यामुळे उलट
आपलं आपलं आहे.
पण आपल्या सगळ्यांनी एकत्र जाणं लिहिलेलं होतं, त्याच्यामुळे आपण मस्त लेह आणि स्पिती छान केला.
त्याची मजा आली आणि एक फॅमिली
आणि आपण आता नक्कीच अजून अशा छान ट्रिप्स पुढे पण करत राहू आणि असे माउंटेन्सचा एक्सपिरियन्स घेत राहू.
येस,
आणि आता तुम्हाला पण जर का लेह ladakh ची ट्रिप हवी असेल, करायची असेल, मी काय टूर ऑर्गनाईज करत नाही, ही सगळी आमची फॅमिलीच आहे. तर तुम्ही हे आपले सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला काही शंका असेल कॉमेंटमध्ये तुम्ही मला विचारा, त्याचं तुम्हाला पूर्ण तिकडे व्यवस्थित उत्तर मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमची टूर जी असेल ती तुम्ही तुमची टूर प्लॅन करू शकता. मी तुम्हाला मदत मात्र त्याच्यासाठी नक्की करेन.
thank you.
हे जे टेंट हाऊस आहे ह्याच्याच बाजूला ह्यांची स्वतःची ऑर्गॅनिक शेती आहे. ऑनियन लावला आहे, नंतर पोटॅटो आहे, टोमॅटो आहे, कॉलीफ्लॉवर आहे. आणि ज्या वेळेला अजून एक पंधरा दिवस महिनाभराने हे पीक काढायला तयार होईल आणि हे पीक आलं की इथल्याच भाज्या ते त्यांचं जे स्वयंपाक असेल त्याच्यासाठी ते वापरतात. केशव जी, खाने में क्या आज?
सर राइस है, चावल रहेगा सर,
राइस है. ये क्या है? राजमा.
राजमा और कढ़ाई पनीर रहेगा सर, मिक्स वेज हाँ जी, मिक्स वेज रहेगा, कढ़ाई पनीर, कढ़ाई पनीर।
राजमा और ये मिक्स वेज है. अच्छा, मिक्स वेज है. ये पनीर, दही कढ़ाई पनीर और ये चिकन.
हाँ जी, और चिकन मसाला।
चिकन सूप कौन सा है? और टमाटो सूप है.
सूप सर टमाटो सूप है। हाँ जी,
और स्वीट में क्या है आज? कल तो गुलाब जाम था, आज क्या है?
राइस।
राइस खीर है. ओके. और ये पापड़ सैलड.
सैलेड और पापड़ सर, रोटी चटनी।
ठीक.